या अमरवेलवर कोणाजवळ काही उपाय असेल तर नक्की सांगा मित्रांनो.
मित्रांनो नमस्कार. तुरीचा प्लॉट आहे आपला. या तुरीच्या प्लॉटमध्ये मी फिरत होतो. फिरता फिरता हा वेल दिसला मला. तर हा जो वेल आहे मित्रांनो, याला कुठं अमरवेल म्हणते, अजून काही बरेचसे नावं आहेत याला. तर हा जो वेल आहे हा सहसा मरत नाही लवकर. बघू शकता पूर्ण झाडाला असं गुंडाळून घेते हे. तुम्हाला तुरीचे झाडं दाखवतो आता. मी काढला, बऱ्याच प्रमाणात काढला त्याला, पण हे बघा तुरीच्या झाडाला एकदम पूर्ण असं हे गुंडाळून घेते मित्रांनो. तुरीचंच नाही, कुठलंही पीक असो, सोयाबीन, तूर, पराठी, कशातही हा एकदम घातक असा वेल आहे. हा जर वेल आपल्याला दिसला असेल, हे बघा कसं कशा प्रकारे झाडाला गुंफून घेते आणि असं टाईट करून घेते, एकदम टाईट पकडून घेते, एकदम चिपकून जातो हा, एकदम टाईटली चिपकून जातो. हे बघा, हे बघा, हा हा इथं चिपकून गेलाय पूर्ण. बघा असं चिपकून जाते. आपण किती काढण्याचा प्रयत्न केला, हा जर वेल आपल्या शेतात वाढला तर मग आपण जेव्हा याला काढण्याचा प्रयत्न करू तेव्हा झाडाला भरपूर प्रमाणात अशी इजा होते. तर जेव्हा हा लहान असते, लहानपणीच याला उपडून घ्यायचा आणि धुर धुऱ्यावर नेऊन टाकायचा किंवा गड्डा काढून काढून द्यायचा. काढण्यापेक्षा मी तर म्हणून तुम्हाला की धुऱ्यावर नेऊन टाकायचा. हे बघा पूर्णपणे असं झाडाला आलिंगन घेऊन घेते. हे तुरीचं झाड आहे आपलं. तुरीच्या झाडामध्ये हे दुसरं जे तण निघालेलं आहे त्या तणालाही आणि तुरीसोबत चिपकून घेतलं आहे मित्रांनो. बघा अशा प्रकारे हे अमरवेल आहे. तर या अमरवेलचा अजूनपर्यंत तर मला तरी याच्यावरचं तणनाशक माहिती नाही आहे, हा कशाने मरते हे माहिती नाही आहे, म्हणून मी हे काढून घेत असतो. मागच्या वेळे मागच्या वर्षी दोन वर्षाआधी आपली सोयाबीन या अमरवेलच्या ना पूर्ण तीन एकर सोयाबीन बसली होती मित्रांनो. झाडाला हे वाढू देत नाही. झाडाचं जे अन्नद्रव्य आहे, जे अन्नद्रव्य झाड घेते ते अन्नद्रव्य बंद करून टाकते हे वेल, असे गाठ मारून पूर्ण टाईट होऊन जाते आणि न्यूट्रिएंट्स झाडाला ॲब्झॉर्ब करण्याची ताकदच झाडामध्ये राहत नाही मग. तर हे बघा अशा प्रकारे हे पूर्ण एकदम टाईट झाले.